सगळ्यांनी घोषणा द्यायच्या. एक मराठा, एक मराठा. आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? अरे आता कुठे जायचंय? मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.
धन्यवाद.
हा सर, आता एकोणतीस ऑगस्टची काय तयारी चालू आहे, काय नाही?
एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोजदादाच्या आदेशानुसार प्रत्येक गावोगाव चावडी बैठका घेऊन या ठिकाणी समाजाला मुंबईकडे येण्याचं आमंत्रण देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. यानंतर जी काय होईल अठ्ठावीस सत्तावीस तारखेला आंतरवलीमध्ये जायचं आणि आंतरवलीतून या ठिकाणी मुंबईकडे दादाबरोबर संपूर्ण समाज या ठिकाणी जाणार आहे. तर आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दहा हजार गाड्या या ठिकाणी बुक झालेल्या आहेत. आणि यानंतर जे काय आणखीन जे काय आजूबाजूचा परिसर आहे, समजा आम्ही डोकीमधून आलेलो आहोत की डोकीच्या आसपासचा जो परिसर आहे या परिसरामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन जी काय दादाची भूमिका आहे ती भूमिका त्यांच्यासमोर स्पष्ट करून समाजाला आरक्षणाचा फायदा काय होईल आणि या आरक्षणातून आपल्या मुलांना कुठल्या गोष्टी मिळणार आहेत याची जाणीव करून देऊन मुंबईकडे समाज जास्तीत जास्त कसा येईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत.
बरं सर, हे सर्व पक्षाचे मराठा आमदार आहेत, त्यांना काय म्हणजे अ, सूचना दिली आहे काय, पाठिंबा द्या असं काय?
सर्व मराठा आमदारांना मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की बाबा समाजाचा जो आहे त्याने समाजासाठी जर नसेल तर समाजही त्याच्या पुढे त्याच्यासाठी नसेल. कारण जर आमचा व्यक्ती जो कोणी आमदार आहेत किंवा जो उच्च पदावर आहेत जर त्यांना आमच्या मुलाचं भविष्य त्यांच्यासाठी जर महत्त्वाचं नसेल तर ते व्यक्तीही आमच्यासाठी महत्त्वाचे नाही. ही भावना प्रत्येक मराठ्यामध्ये आता जाणीव पूर्ण निर्माण झालेली आहे. त्यामुळे जो निर्णय घ्यायचा आहे त्यांनी घ्यायचा आहे. उद्याच्या ठिकाणी ज्यांना यायचं आहे आमच्यासोबत येतील ते आमचे आहेत, जे येणार नाहीत ते समाजाचे नाहीत असं या ठिकाणी आम्हाला वाटेल आणि त्या पद्धतीने आम्ही जाऊ.
सर, अशी परिस्थिती आहे, सर्व पक्षीय मराठा आमदारांना संधी, नाहीतर गावबंदी पुन्हा होईल का असं?
होईल की शंभर टक्के. कारण का या ठिकाणी जर या आंदोलनामध्ये आम्हाला तर शंभर टक्के माहिती आहे की आमदार कोण असो काय कोण असो याला कोण गिनत नाही. सध्या फक्त संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील हेच आमच्यासाठी दैवत आहेत आणि समाज देखील त्यांच्यावर विश्वास ठेवून आहे आणि समाज या आमदाराला सुद्धा बाजूला सारून मनोजदादाच्या मागे शंभर टक्के उभा राहील.
बरं सर, सरासरी किती लोक येतील समजा धाराशिव जिल्ह्यातून तुम्ही जे म्हणता?
धाराशिव जिल्ह्यातून कमीत कमी या ठिकाणी आत्ता तर पन्नास हजाराच्या पुढे संख्या आत्ता तर झालेली आहे, परंतु याहूनही जी काय चावडी बैठकीचा परिणाम मोठ्या प्रमाणात होत आहे तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी जी काय जिल्ह्याची टीम आहे, तालुक्याची टीम आहे, प्रत्येक गावातली टीम आहे, हे टीम जी समाजाला जागृत करून आणखीन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मुंबईकडे येण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि तो प्रयत्न आत्ता तर आम्हाला वाटतं की ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे की लोक प्रत्येक गाव वस्त्यामधून मोठ्या संख्येने मुंबईकडे येतील, यात कुठलीही शंका नाही.
ओके, धन्यवाद.